अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील येणारा उरळ पोलिसांनी दाखवलेल्या तात्काळ कार्यवाहीमुळे खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी अवघ्या अर्ध्या तासात अटक करण्यात यश आलं आहे. आज दिनांक 1/12/2025 रोजी फिर्यादी यांनी दिलेल्या लेखी अहवालानुसार फिर्यादीचा चुलत भाऊ गौरव गणेश बायस्कार वयवर्ष 22 व त्याचा मित्र मंगेश नागोलकर हे शेतातून घरी येत असताना कारंजा रमजानपूर फाटा इथं काही व्यक्तींचं भांडण सुरू असल्याचं त्यांनी पाहिलं. वाद मिटवण्याच्या उद्देशानं गौरव व फिर्यादी तिथं पोहोचले असता विजय मोरे, संतोष मोरे व प्रेम मोरे राहणार रोहारा हे राम नागोलकर याला मारहाण करत होते. गौरव बायस्कर मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असताना विजय मोरेनं त्याच्या कमरेतील धारदार चाकूनं गौरवच्या छातीत वार केला. संतोष मोरेनं गौरवच्या पोटावर चाकूनं हल्ला केला तर प्रेम मोरे मारहाण करत होता. या हल्ल्यात गौरव बायस्कर यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तसेच राम नागोलकर याच्यावर देखील चाकूनं वार करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो थोडक्यात बचावला आणि पळून गेला. पोलिसांची चोख व वेगवान कारवाई. पोलीस अधीक्षक अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार PI Pankaj Kamble, police उपनिरीक्षक गणेश कायंदे, अरुण मुंडे व police staff, police head constable, police पथक यांनी तत्काळ पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. अवघ्या अर्धा तासात मुख्य आरोपींना अटक करण्यात आली. विजय शंकर मोरे हा मुख्य आरोपी असून विधिसंघर्षित बालक प्रेम विजय मोरे यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. संतोष मोरेचा शोध सुरू असून गुन्ह्याचा पुढील तपास जलद गतीनं सुरू आहे. गंभीर स्वरूपाच्या खुनाच्या गुन्ह्यात अत्यल्प वेळात आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करण्याचे उरळ पोलिसांचं कार्य विशेष दखलपात्र ठरत आहे. INDIA NEWS R7, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.